दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भगूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य शासनाच्या आदेशानुसार दिनांक 8 ऑक्टोबर रोजी भगूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी प्रभागनिहाय आरक्षण सोडत जाहीर करण्यात आले. जिल्हा पुनर्वसन अधिकारी तथा प्राधिकृत अधिकारी भारदे मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली भगूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर सचिन कुमार पटेल यांच्या प्रमुख उपस्थितीत नगर परिषद कार्यालयात सकाळी 11 वाजता हा सोडत कार्यक्रम पार पडला. मुख्याधिकारी डॉक्टर पटेल यांच्या मार्गदर्शनानुसार कर निरीक्षक प्रवीण मराठे यांनी आरक्षण सोडतीची संपूर्ण माहिती उपस्थित नागरिकांना आणि सर्व राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना दिली. यावेळी कार्यालयीन अधीक्षक पल्लवी सूर्यवंशी, नगर रचनाकार रोशन उगले, संगणक अभियंता रोहित सुरसे, स्वच्छता निरीक्षक दिनेश कचवे, लेखापाल सोमनाथ देवकाते, नगर अभियंता सिद्धेश मुळे, शहर समन्वयक गोरख भालके यांसह अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोडतीनुसार 10 प्रभागांमध्ये प्रत्येकी 2 नगरसेवक, एक पुरुष आणि एक महिला अशा स्वरूपात एकूण 20 नगरसेवक निवडून येणार आहेत. प्रभाग निहाय आरक्षण आहे. प्रभाग क्रमांक 1 अनुसूचित जाती सर्वसाधारण, सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 2 अनुसूचित जाती महिला सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 3 इतर मागासवर्ग महिला सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 4 इतर मागासवर्ग महिला सर्वसाधारण, तर प्रभाग क्रमांक 5 इतर मागासवर्ग सर्वसाधारण, सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 6 मध्ये इतर मागासवर्ग महिला सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 7 इतर मागासवर्ग सर्वसाधारण, सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 8 अनुसूचित जमाती सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 9 अनुसूचित जाती महिला सर्वसाधारण, तर प्रभाग क्रमांक 10 अनुसूचित जाती सर्वसाधारण महिला. या कार्यक्रमात शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख विक्रम सोनवणे, सोसायटी संचालक मंगेश बुरके, विशाल बलकवडे, अंबादास कस्तुरे, शंकर करंजकर, संजय जाधव, संजय शिंदे, सुदाम वालझाडे, निलेश हासे, प्रताप गायकवाड, काकासाहेब देशमुख, दत्ता कुवर, उत्तम आहेर, संदीप कुंडारिया, राजाभाऊ जाधव, प्रवीण दकारिया, बाळासाहेब गायकवाड, सुमित चव्हाण, श्याम देशमुख, शेखर कस्तुरे, अनाजी कापसे, मयूर शेटे यांसह विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण आरक्षण सोडत कार्यक्रम शांततेत, पारदर्शक आणि नियमानुसार पार पडले असून या सोडतीनंतर भगूर नगर परिषद निवडणुकीच्या तयारीला वेग आलाय. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.